सुन रसूलुल्लाह ने क्या फरमाया? फरमाया मन सब्बा नबियन फक्तुलूहू। फरमाया क्यामत तक जो नबी के बारे में बात करे उसको काट कर रख दो, ये मेरा फरमान है रसूलुल्लाह ने।
सरलाबेटचे महंत परमपूज्य श्री रामगिरी महाराज यांच्याविरोधात पोलीस ठाण्यात खोटी एफआयआर दाखल करण्यासाठी संभाजीनगर, Vaijapur, Gangapur सह अनेक ठिकाणी मोठ्या संख्येतील जिहादी रस्त्यावर उतरले आहेत आणि पोलिसांवर दबाव निर्माण करत आहेत. जिहाद्यांच्या दबावामुळे Vaijapur पोलीस ठाण्यात संत श्री रामगिरी महाराज यांच्याविरोधात केस दाखल झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज शुक्रवारच्या नमाजनंतर दुपारी तीन वाजता जिहाद्यांचा गट पोलीस कमिशनर ऑफिसवर जाऊन एफआयआर दाखल करण्यासाठी दबाव निर्माण करणार आहे. संभाजीनगरच्या पैठण गेट परिसरात मुस्लिमांनी आपली दुकानं बंद केली आहेत आणि दुपारी तीन वाजता नमाजनंतर पोलीस कमिशनर ऑफिसवर येणार आहेत. महंत श्री रामगिरी महाराज यांचे नाशिक जिल्ह्यातील सिन्नरमध्ये गेल्या एका आठवड्यापासून धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. जिहाद्यांनी महाराज यांच्या जुन्या व्हिडिओचा वापर करून नवीन वाद निर्माण केला आहे. यात माजी खासदार इम्तियाज जलील यांनी पोलीस कमिशनर यांना निवेदन देत महाराजांना अटक करण्याची मागणी यावेळी केली आहे. Bureau report, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.